जिल्हा परिषदेच्या पुढाकार, दिवाळीनंतर भरल्या शाळा. नव्या दप्तरातून मुलांच्या शिक्षणाची वाट झालं सुकर. अतिवृष्टी व महापुराने सोलापूर जिल्ह्याच्या सहा तालुक्यातील चारशे एकतीस शाळांची परीक्षा घेतली. जे जे होतं ते वाहून गेलं, पण शिक्षणाची ज्योत विझू न देण्याचा निर्णय घेतलेल्या जिल्हा परिषदेने विद्यार्थ्यांसाठी हृदयस्पर्शी उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. महापुरात हरवलेली आशा आता नव्या दप्तरातून शिक्षणाची वाट उजळविण्यास प्रारंभ झाला आहे. दरम्यान शाळेची तुटलेले दरवाजे, चिखलात माखलेली बाकं, फाटलेल्या वह्या आणि हरवलेली पुस्तकं ही दृश्य पाहून अनेक मुलांच्या डोळ्यात निराशेची अश्रू दाटले. मात्र या निराशेच्या काळोख्यात ही आशेचा किरण ठरला जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग. या विभागाने तात्काळ परिस्थितीचा आढावा घेत अठ्ठ्याऐंशी शाळांमधील पाच हजार नऊशे सदोतीस विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे केला. सामाजिक संस्था, स्वयंसेवी संघटना आणि विविध कंपन्यांच्या corporate social responsibility C S R निधीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य किट देण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम म्हणाले, महापुराने शाळांचं नुकसान केलं, पण मुलांच्या शिक्षणाची उमेद आम्ही कमी होऊ दिली नाही. समाजाच्या सहकार्याने आम्ही ही मदत मुलापर्यंत पोहोचवता आल्याचा आम्हाला अभिमान आहे. पुढील काही दिवसात पूरग्रस्त भागातील मुलापर्यंत ही मदत पोहोचवणार आहे.